गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार व वृक्षारोपण करून प्रदेशाध्यक्ष परमेश्वर पाटील भीमलवाड यांनी वाढदिवस साजरा केला. आझाद आदिवासी कोळी सामाजिक संघटना महाराष्ट्र राज्याचे प्रदेशाध्यक्ष परमेश्वर पाटील भीमलवाड हे सामाजिक कर्तव्य जोपासत अनोख्या पद्धतीने वाढदिवस साजरा केला. दहावी बारावी उत्तीर्ण झालेल्या विद्यार्थ्यांना सन्मानपत्र देऊन पुष्पहार घालून स्वागत केले आणि त्यांना पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्या. त्यानंतर जिल्हा परिषद शाळेत वृक्षारोपण करण्यात आले. यावेळी प्राध्यापक डॉक्टर साहेबराव हनुमंते सर, पोलीस पाटील सुनील गायकवाड, सेवानिवृत्त शिक्षक संभाजी पाटील कर्हाळे सर, दत्तराम पाटील भीमलवाड, माली पाटील, सरपंच माधव वाघमारे, माजी सरपंच दिगंबर सूर्यवंशी, अखिल भारतीय आदिवासी कोळी समाज संघटनेचे मराठवाडा उपाध्यक्ष मारुती बिचेवाड, महाराष्ट्रातील सुप्रसिद्ध कीर्तनकार प्रताप पाटील नटुरे, धाडस संघटनेचे जिल्हाध्यक्ष सदाशिव बोईनवाड, कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून लक्ष्मणराव जंगेवाड यांची उपस्थिती होती व युवा जिल्हाध्यक्ष नितीन बिचेवाड, भारतीय एल्गार सेना नांदेड जिल्हा अध्यक्ष बाळू गायकवाड, युवा जिल्हाध्यक्ष साईनाथ गुजरवाड, गुनाजी भंडरवाड, भीम आर्मी मुदखेड तालुका उपाध्यक्ष प्रथमेश हनुमंते, दास हनुमंते, रामा चितलवाड, अंगणवाडी शिक्षिका करुणाताई हनुमंते, चंदर पाटील भीमलवाड, गोविंदा माने, रेखाताई श्रीकंठे, गंगाधर नटुरे, माधव बिचेवाड, बाबासाहेब हनुमंते, नंदाबाई भीमलवाड आदी मान्यवर उपस्थित होते. CT India News साठी प्रतिनिधी ओमकार पोतलवाड, कोलंबेकर.